नमस्कार, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सध्या चर्चा सुरू आहे ती मराठा आरक्षणाची आणि या निमित्तानं राज्यात निर्माण झालेल्या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची. आणि याच संघर्षामध्ये आज एक महत्त्वाची घडामोड झालेली आहे. या घडामोडीच्या अनुषंगानेच आपण न्यूज अँड न्यूजमध्ये चर्चा करणार आहोत, कारण ही घडामोड अत्यंत महत्त्वाची याकरता आहे. मनोज जरांगे यांच्या हातामध्ये सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जो जी आर दिला होता त्या जी आरला अखेर हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. हे आव्हान नेमकं कुणी दिलेलं आहे, कोर्टाने ते दाखल करून घेतलंय का, याबाबतच्या अपडेट्स तर आपण बघणारच आहोत. पण त्याचबरोबर सरकारमधलेच मंत्री छगन भुजबळ असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांनी आता बोगस ओबीसी प्रमाणपत्र जी आहेत ती दिली जाऊ नयेत, सरसकट प्रमाणपत्र दिली जाऊ नयेत, ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये अशी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पण मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही नेत्यांना स्पष्ट केलेलं आहे की जी आर मधनं कुठेही ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाहीये, मग तरीही हे नेते आक्रमक का आहेत, याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. सगळ्यात पहिला प्रश्न, मनोज जरांगेंच्या हातात दिलेल्या जी आरला आज हायकोर्टात आव्हान दिलं गेलंय अधिकृतपणे. नेमकी ही डेव्हलपमेंट किती महत्वाची आहे, ही लढाई आता नेमकी कोणत्या वळणावर जाणार आहे आणि नेत्यांचा याला विरोध आतापासून सरकारमधल्याच का होतोय?
काल जो म्हणजे परवा नऊ तारखेला नऊ सप्टेंबरला जो आदेश सामान्य प्रशासन विभागानं मराठवाड्याचे विभागीय आयुक्त आणि मराठवाड्यातल्या आठही जिल्हाधिकाऱ्यांना काढले की तुम्ही तातडीने याची अंमलबजावणी करा, अर्ज स्वीकारा, प्रशिक्षण द्या गाव समितीच्या सदस्यांना. त्यानुसार जिल्हा जिल्ह्याच्या स्तरावरती, विभागीय आयुक्तालयाच्या स्तरावरती जोरदार काम हे मराठवाड्यामध्ये चाललेलं आहे. आपल्या नोंदी सापडताय, सापडलेल्या नोंदी किंवा ज्यांना कुणबी प्रमाणपत्र ऑलरेडी मिळालेलं आहे त्यांच्याकडनं प्रतिज्ञापत्र घेणं हे काम सुरू झालेलं आहे किंवा तसं आवाहन सुद्धा आता सरकारकडनं मग जिल्हाधिकारी कार्यालयातनं केलं जात आहे.
अगदी बरोबर आहे. आणि याचबद्दल निवासी जिल्हाधिकारी जे आहेत धाराशिवच्या, त्यांनी काय आवाहन केलंय ते बघूया.
तर हा जो शासन निर्णय आलेला आहे त्या अनुषंगाने <clears throat> शासनाकडून त्याचप्रमाणे माननीय विभागीय आयुक्त साहेबांकडून आम्हाला मार्गदर्शन प्राप्त झालेलं आहे. त्या सर्व तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक जे शासनाने शासन निर्णयामध्ये गाव पातळीवरील समिती नमूद केलेली आहे त्या सर्व कमिटी सदस्यांचं आपण ट्रेनिंग या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यांना आपण पंचनामा कशा पद्धतीने करायचा आहे, त्यानंतर ती वंशावळ कशा पद्धतीने पाहायची आहे, अशा विविध बाबींचं त्यांना आपण ट्रेनिंग देणार आहे. या स-, संबंधात पण धाराशिव जिल्ह्यातील जे कोणी मराठा, कुणबी, कुणबी मराठा <clears throat> हे सगळे पात्र अर्जदार आहेत किंवा जी जनता आहे त्यांना माझी विनंती आहे की आपण पण हे जे प्रमाणपत्रांची जी मोहीम आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं आणि अधिकाधिक आपण अर्ज करावे.
एकीकडे विरोध होतोय, पण आता सरकारने प्रोसेस सुरू केलेली आहे. पुरावे आणा, कागदपत्र आणा आणि सर्टिफिकेटसाठी तुम्ही आता अप्लाय करा, हे काम सुरू झालेलं आहे. त्याच वेळी सदावर्तेंसारखे जे लोक आहेत ज्यांचा आधीपासून विरोध आहे ते उप आरक्षण उपसमिती जी ओबीसी त्याचे अध्यक्ष बावनकुळेंना भेटतात आणि त्यांना भेटल्यानंतर कोर्टात जाण्याचा इशारा देखील देत आहेत. नेमकी ही तयारी काय दिसते?
स्पष्ट आहे की जे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट आहेत त्यातले काही आणि काहींना असं वाटतं की जी आरच्या आधारे तुम्ही मराठवाड्यातल्या बहुतेक मराठ्यांना आधी ते कुणबी होते या गृहीतकावरती आणि हैदराबाद गॅझेटियरमध्ये नोंदी आहेत या आधारावरती तुम्ही त्यांना ओबीसी करू पाहता की जे घटनेला मान्य नाही. आणि दुसरीकडं जरांगे पाटील असतील, त्यांचे सहकारी असतील आणि सरकारही असेल, त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो जी आर आहे हा कोण्या जातीला आरक्षण देण्यासाठी काढलेला नाही आहे. ज्यांच्या नोंदी त्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये आहेत आणि त्यासाठी आम्हाला एक जी आर काढून हे सांगायचं होतं सरकारी पातळीवरती की असं हैदराबाद गॅझेटियर शासन लागू करत आहे, ज्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना दोन हजार सतराचा जो जी आर आहे की एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ज्यांच्या कोणाच्या पूर्वजांकडे कुणबी नोंदी सापडतील आणि तीन पिढ्यांची वंशावळ जुळेल तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. आता महाराष्ट्रामध्ये जर का कुणबी ही जात पकडली तर त्या जातीचे नाही म्हटलं तरी सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस उपजात प्रकार आहेत. डॉमिनंट कुणबी जे आहे ते तिरळे कुणबी, घाटोळे कुणबी, झाडे कुणबी, धनोजे कुणबी, खैरे कुणबी, बावणे कुणबी, पण आणखी इतके आहेत. आणि मग अनेक वेळा असं होतं की आमच्याकडे ह्या नोंदी आहेत त्यानुसार आम्ही या कुणबींमध्ये जातो आणि काही ठिकाणी कुणबी, काही ठिकाणी मराठा कुणबी म्हणजे म डॉट कु डॉट, काही ठिकाणी कु डॉट म डॉट असं सर्रास झालेलं आहे. इव्हन हैदराबाद गॅझेटियरमध्ये असं म्हटलेलं आहे की कुणबी आणि कापू एकच, आणि काही ठिकाणी कुणबी आणि कापू एकच यांचा अर्थ शेतकरी पकडलाय. तर आता या हैदराबाद गॅझेटरमध्ये जेव्हा तुम्ही कुणबी आणि कापू आणि ती शेतकरी जात आणि तिथं आमच्या नोंदी आहेत म्हणून मग आम्हाला आता कुणबी प्रमाणपत्र तुम्ही द्या आणि याचा तो जी आर आहे. आणि त्या जी आर मध्ये सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तो हा आहे, तो जो शासन निर्णय आहे की ज्यामध्ये म्हटलेला आहे मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईनं शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करा.
या प्रतिज्ञापत्राच्या आधारे अनुषंगिक पुराव्याचे सक्षम अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील ऑब्लिक कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास ऑलरेडी व दावा करणारी व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील आणि कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास, म्हणजे मिळालेला तयार होईल. म्हणजे एखादा गॅरंटर जो असतो बँक लोनचा, तो काय म्हणतो की याला तुम्ही लोन द्या, हा माझ्या ओळखीचा आहे आणि तुम्ही जे बँक कर्ज देईल त्याची हमी मी घेतो याची, या कर्जदाराची. तसं ते प्रतिज्ञापत्राचं झालेलं आहे. असल्या तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. स्थानिक समिती म्हणजे कोणती? तलाठी, ग्रामसेवक आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांची ती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. म्हणजे जी गृह चौकशी आहे त्यामध्ये ती वंशावळ समिती आहे. त्या चौकशीच्या आधारे सक्षम अधिकारी प्राधिकारी सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा प्रमाणपत्र दे, देण्याबाबत निर्णय देतील. म्हणजे ती उपजिल्हाधिकारी किंवा त्यानं नेमलेला जो प्राधिकारी असेल, मग प्रांत असेल, कुठे कुठे तहसीलदार असेल ते मग तसं, किंवा कुठे उपजिल्हाधिकारी असेल ते तसं जात प्रमाणपत्र, जातीचा दाखला कुणबी जातीचा देतील. असा हा जो जी आर आणि यामध्ये जे प्रतिज्ञापत्राचं म्हटलेलं आहे, केवळ शपथपत्र प्रतिज्ञापत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे असा नियम भारतात कुठेही मान्य नाही, असं कोण म्हणतंय? छगन भुजबळ म्हणाले. आरक्षणासारख्या संविधानिक विषयामध्ये राज्य सरकारने शपथपत्रांचा आधार घेणे योग्य नाही. त्यामुळं हा जो तो दोन सप्टेंबरचा हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जो जी आर आहे तो रद्द करावा अशी मागणी ही, आणि त्याच मागणीला अनुसरून पंकजा मुंडे यांनी आजवर जेवढ्या म्हणून कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेलं आहे त्या सर्वांची श्वेतपत्रिका अर्थात व्हाईट पेपर जारी करावा. एवढंच नाही तर खोट्या नोंदी बोगस दाखल्याच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देता कामा नये, ओबीसी प्रमाणपत्र देता कामा नये, असा इशारा सुद्धा पंकजा मुंडे यांनी कोणाला दिला तर अर्थात सरकारला दिला किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिला असाच त्याचा अर्थ होतो. हे दोन्ही नेते म्हणजे छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे जे ओबीसी नेते आहेत राज्यातले ते आक्रमक झाले आहेत.
अगदी बरोबर आहे. त्यांनी काय भूमिका मांडली ती पाहूया.
पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसकट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी, अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे. यामुळे ओबीसी समाज हा मूळतःच सामाजिक मागासलेपण भोगतोय, त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीय दृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे.
मराठा समाजाला राजकीय मागासलेपण नाही, समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा घेणार नाही. या संदर्भामुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे. बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल, कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल, त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल, त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही. पण पण कुठलेही अवैध
फुले समता परिषदेच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांना एक आठ पानी जे आहे पत्र लिहिलेलं आहे. हे पत्र म्हणजे वकिलांनी ड्राफ्ट केलेलं आहे खरं सांगायचं म्हणजे, आणि त्याच्यामध्ये बरेचसे जे आहेत कायदेशीर मुद्द्याचा उहापोह त्यांनी केलेला आहे त्या आठ पानामध्ये. आणि त्यांनी शेवटी असं म्हटलेलं आहे की we trust and hope that the aforesaid factors will be taken into account to take a course of action including withdrawing or cancelling the G R dated दोन दोन नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे परवाचं, or clarifying and remove removing ambiguities and vagueness in the G R dated दोन नऊ पंचवीस shall be adopted to avoid chaotic situation in Maharashtra. We expect an immediate action pursuant to the aforesaid representation. आणि मग त्याच्यावरती जे आहेत काय काय जे आहेत कायदेशीर मुद्दे जे आहेत आम्ही त्याच्यात सगळे मांडलेले आहेत. हे जे आहे ही एक एक स्टेप्स आहे आमची किंवा ठीक आहे, आम्ही सरकारला सुद्धा अप्रोच झालेलो आहोत, ते आम्हाला कोर्टात सुद्धा मग ते सांगता येणार आहे की या सगळ्या गोष्टी आम्ही सरकारच्या निदर्शनास आणलेल्या आहेत. त्यासाठी जे आहे आम्ही मुख्यमंत्र्यांनाही दिलं. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अतिशय काळजीपूर्वक ते वाचलं इथेच कॅबिनेट सुरू व्हायच्या अगोदरच, आणि त्याच्यावर बरंच मोठं काहीतरी आता लिहिलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
नाही साहेब, पण आता या.
फुले समता.
पंकजा मुंडे, छगन भुजबळ ओबीसी आरक्षण उपसमिती जी आहे त्याच्या बैठकीमध्ये आपली भूमिका अधिकृतपणे मांडतायत. एकीकडे सरकार म्हणून एकत्र काम करत असताना एका महत्वाच्या मुद्द्यावरती मतभेद आहेत असं चित्र बाहेर जातंय हे कळत नसेल, हे जाणून बुजून होतंय.
यामध्ये ना दोन तीन गोष्टी आहेत. म्हणजे manoj jarange patil यांना एकतर सव्वीस ऑगस्टला मुंबई हायकोर्टानं सांगितलं होतं की त्यांना मुंबईत येऊ देऊ नका, तुम्ही त्यांना वाशी आणि खारघर तिकडेच अडवून ठेवा. पण तरी सुद्धा राज्य सरकारनं मुंबई पोलिसांना परवानगी द्यायला लावली, manoj jarange पाटलांना आझाद मैदानावर या आणि तिथे तुम्ही तुमचं आंदोलन उपोषण करा. एक दिवसाची परवानगी दिली, ती नंतर ते एक्सटेंड करत गेले. मायासारख्याला शंका तिथेच आली, जर का मुंबई हायकोर्ट सांगते की त्यांना तिकडेच रोखा, तर मग सरकार मुंबई पोलीस manoj jarange पाटलांना रात्रीतनं मुंबईत का घेते आहे? आणि तिथे एकदा बसवल्यानंतर manoj jarange पाटलांनी उपोषण सुरू केल्यानंतर तिथे जर का परिस्थिती हाताबाहेर गेली, ती गेली होती काही प्रमाणात, मग मुंबई हायकोर्टानं सरकारला सक्त निर्देश दिले. दोन सप्टेंबरच्या सुनावणीमध्ये मुंबई हायकोर्टानं जे सांगितलं की तुम्ही आझाद मैदान रिकामं करा, तिथे अशी एक पुसटशी चर्चा म्हणा दबक्या आवाजात अशी सुरू आहे की एकीकडनं सरकारकडनं manoj jarange पाटलांना आणि manoj jarange पाटलांच्या वतीनं काही लोक सरकारकडे अशी चर्चा करत होते की काही करा पण काहीतरी हातात द्या जेणेकरून परत जाता येईल. कारण मागच्या वेळेस जरांगे पाटलांच्या हातात ड्राफ्ट दिला गेला होता, मसुदा दिला गेला होता सगळ्या सोयऱ्यांचा, तो फोल ठरला. पण यावेळेस मराठा कुणबी एकच ही मागणी होती, ती होणार नाही. त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याचा कायदा करा, ते होणार नाही. मग ह्या दोन गोष्टी होणार नाही तर हैदराबाद गॅझेटियरचा जी आर लागू करा आणि त्या अनुषंगानं काही वाटाघाटी करा, तेवढं जरी पुरेसं झालं तरी मराठवाड्याला न्याय मिळतो. याचं कारण असं की जुलै दोन हजार तेवीसला manoj jarange patil हे शिवबा संघटनेचं शिष्टमंडळ घेऊन जेव्हा सरकारला भेटलं होतं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना, तेव्हा त्यांनी मराठवाड्यातल्याच हैदराबाद गॅझेटियरच्या संदर्भातनं पहिली मागणी केली होती की गॅझेटियरमध्ये आमच्या कुणबी नोंदी आहेत त्या शोधायला लावा, ज्यांच्या ज्यांच्या सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. आणि मग त्या संदर्भात आधी राज्य सरकारनं नितीन करीर यांची समिती, मग ती रिप्लेस झाली राजगोपाल देवडा यांची, मग ती नंतर पुन्हा रिप्लेस झाली जालन्याच्या लाठीचार्ज आणि manoj jarange पाटलांच्या उपोषणानंतर न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती, तिची कार्यकक्षा मोठी केली गेली, मराठवाड्यावरनं ती कार्यकक्षा राज्यभर छत्तीस जिल्हे केली गेली वगैरे वगैरे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग हैदराबाद गॅझेटियरवरचा आम्ही जी आर देतो आहोत, त्यामध्ये एक पद्धती विहित करतो आहोत. आणि त्यामध्ये manoj jarange पाटलांच्या जेव्हा मसुदा वाचल्यानंतर लक्षात आलं आणि त्यात त्यांनी एक तासाभरात शब्दही बदलवून घेतला की मराठा समाजातल्या पात्र व्यक्तींना ऐवजी त्यांनी मराठा समाजाच्या व्यक्तींना म्हटलंय, कुणबी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्याबाबत चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवरती समिती गठीत करण्यात येत आहे. असं करून घेतल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरची कळी खुलली की अरे मराठवाड्याचा तर विषयच निकालात लागतोय, कुणबी नोंदी सापडतात. आता इथे काय झालंय लक्षात घ्या, इथे जर का एखाद्या गावामध्ये एक जरी नोंद सापडली तर ती कधीची सापडणार आहे? ती एकोणीसशे एकच्या हैदराबाद गॅझेटियरच्या जनगणनेच्या आधारे सापडणार आहे. म्हणजे अठराशे एक ते एकोणीसशे एक या काळामध्ये सव्वाशे वर्षाच्या आधी त्या घरातला जो कोणी पूर्वज असेल त्याची जर का नोंद सापडली तर त्या पूर्वजापासून आज त्याचं जे कुळ आहे ते किमान साठ ते ऐंशी लोकांचं झालेलं आहे. म्हणजे असं जर का चार पाच सहा नोंदी जरी गावात सापडल्या ठिकठिकाणी तरी अख्खं गाव हे कुणबी होतंय असा त्याचा अर्थ होतोय. आणि म्हणूनच मग ओबीसी नेते हे चिडले आहेत, संतापले आहेत की अरे हे काय करून बसले. यात तर पुन्हा तुम्ही असं म्हटलं की माझ्या कुळातल्या एका व्यक्तीला मिळालं असेल तर तो प्रतिज्ञापत्र देणार आणि याला देऊन द्या आणि त्याच्या नोंदी सापडतायत, मी गॅरंटी घेतो, असं केलं तर त्याला सामाजिक आरक्षण देताय तुम्ही ओबीसी, असं छगन भुजबळ म्हणतायत. म्हणून हा प्रश्न आता जटिल बनलाय. पण जी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेऊन आलेले आहेत ती काय, आम्ही कोणत्याही जातीला नवं आरक्षण किंवा कोण्या जातीला ओबीसी मध्ये टाकलेलं नाही या जी आर द्वारे. हा जी आर स्वयंस्पष्ट आहे. ज्यांच्या हैदराबाद गॅझेटियर नुसार नोंदी सापडतील कुणबी त्यांना कुणबी प्रमाणपत्र हे दिले जातील. हे आम्ही त्या व्यक्तीला तुम्ही पुरावा आणा, पुरावा सिद्ध करा, सिद्ध होत असेल तर कुणबी प्रमाणपत्र घ्या. इतक्या पुरती मर्यादित हा जी आर आहे आणि ती भूमिका सातत्यानं मुख्यमंत्री ओरडून ओरडून मांडतायत. आज तर त्यांनी चिडून मांडली आहे का, बरोबर ना? का तर मराठा नेते शांत झालेत आणि ओबीसी नेते, खास करून मंत्रिमंडळातले त्यांचे ओबीसी मंत्री सहकारी हेच वादंग निर्माण करतायत, कोर्टात जाण्याचा इशारा देतायत, तेव्हा त्यांनी आज चिडून अक्षरशः आपली भूमिका मांडली.
अगदी बरोबर.
सरकारने जो जी आर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जी आर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जी आर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा जी आर ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो. त्यामुळे कोर्टातही आम्ही राज्य शासनाच्या वतीनं योग्य भूमिका मांडू. मी पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो, आपण जी आर नीट वाचा. कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही. कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच याच्यामध्ये आरक्षण मिळणार आहे. सरकारने.